नमस्कार पालक, शिक्षक व विद्यार्थी मित्रांनो, झंकार आपल्यासाठी घेऊन येत आहे इयत्ता तिसरीचा पूर्ण अभ्यासक्रम या आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर पालकांना आणि विद्यार्थ्यांना पण शेअर करायला विसरू नका.
पाठ तिसरा, निवारा आपला आपला. घराची गरज म्हणजेच निवाऱ्याची गरज कशासाठी असते बरं? अरे घर जर नसेल तर कडाक्याच्या थंडीत आपण गारठून जाऊ, सोसाट्याच्या वाऱ्यांनी आपण त्रासून जाऊ, रणरणत्या उन्हानी कोमेजून जाऊ आणि मुसळधार पावसात भिजून जाऊ. म्हणून आपला बचाव होण्यासाठी आपल्याला घर हवं असतं. काही लोक जंगलाच्या अगदी जवळ राहतात, त्यांना जंगली जनावरांची पण भीती असते की नाही, पण घरात जर राहिलं तर हा धोका कमी होतो. मग आपल्याला जशी घराची गरज असते तशी प्राण्यांना असते का? हो असते. काही प्राणी स्वतःसाठी निवारा तयार करतात तर काही प्राणी परिसरातल्या सुरक्षित जागी आपला निवारा शोधतात. निवारा म्हणजे काय, तर संकटापासून बचाव करता येईल अशी सुरक्षित जागा. ऊन, वारा, पाऊस यांच्यापासून रक्षण होईल असा आसरा. आता बघूया हं, स्वतःसाठी निवारा बनवणारे प्राणी कोण कोण आहेत. तर घरटी हा पक्ष्यांनी स्वतःसाठी केलेला निवारा आहे. अंडी खाणाऱ्या अनेक प्राण्यांची पक्ष्यांना भीती वाटते, म्हणून अंडी घालण्यासाठी पक्ष्यांना सुरक्षित जागा हवी असते. अंड्यातनं पिल्ले बाहेर येतात तेव्हा स्वतःचं रक्षण करण्याची ताकद त्यांच्यामध्ये नसते, पण घरट्यात अंडी असली की पिल्लांचं रक्षण होतं, म्हणून पक्षी घरटी बांधतात. घरटी बांधायला ते काय काय वापरतात? गवत, काड्या, कापूस, दोरीचे तुकडे आणि छान मऊ उबदार घरटं करतात. सगळे पक्षी वेगवेगळी घरटी बांधतात हं, आणि त्यासाठी जागाही सोयीची निवडतात. सुगरण पक्षी पाण्याजवळची काटेरी झाडं पसंत करतात आणि शिंपी नावाचा पक्षी हा चिमणीपेक्षा थोडा लहान असतो. तो घरट्यासाठी किंचित मोठी पानं असलेल्या झुडपाची निवड करतो. जवळजवळ असणारी झुडपाची पानं शिवून तो आपलं घरटं बनवतो आणि शिवण्यासाठी त्याला कुठे दोरा मिळणार, तो एखादी बारीक वेल वापरतो. काही कीटक सुद्धा त्यांचे निवारे बनवतात. मधमाशा झाडांवर किंवा छताखाली पोळी बनवतात. घुशी आणि उंदीर शेतात जमिनीखाली राहतात, जमीन पोखरून बिळं करतात. पण सिमेंटचं बांधकाम मात्र त्यांना पोखरता येत नाही हं, त्यामुळे अशा घरात घुशी आणि उंदीर येऊ शकत नाही.
आता बघूया परिसरात आयता निवारा कोण कोण शोधतं. तर कबूतर आणि पारवे जंगलातच राहतात. उंच कड्यांच्या छोट्या छोट्या कपारीत राहतात. वाघ, बिबटे आणि तरस डोंगरांच्या गुहेत राहतात. वटवाघळं डोंगरांच्या अंधाऱ्या गुहांमध्ये किंवा ओसाड इमारतीत राहतात. आता पाळीव प्राण्यांचा निवारा. काही लोक प्राणी पाळतात, मग आपल्या पाळलेल्या प्राण्यांसाठी ते स्वतःच निवारा तयार करतात. कोंबड्यांच्या निवाऱ्याला म्हणायचं खुराड, तर गायींचा निवारा म्हणजे गोठा, घोड्यांचा निवारा म्हणजे तबेला. आता स्वाध्याय. गाळलेले शब्द भरा. सगळ्या पक्ष्यांची घरटी टिंबटिंब नसतात. एकसारखी. टिंबटिंब नावाचा पक्षी चिमणीपेक्षाही लहान असतो. शिंपी. काही प्राणी निवाऱ्यासाठी स्वतः काहीच टिंबटिंब करत नाहीत. खटपट. वाघ, बिबटे टिंबटिंब डोंगराच्या गुहेत राहतात. तरस. घोड्याच्या निवाऱ्याला टिंबटिंब म्हणतात. तबेला. आता या चित्रातले प्राणी आणि त्यांचा निवारा यांच्या जोड्या लावा बरं. उंदीर बिळात, पक्षी घरट्यात, कोंबडी खुराड्यात, वाघ गुहेत.
आशा आहे या व्हिडिओमधील टॉपिक तुम्हाला समजले असतीलच. अजून पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर पालकांना आणि विद्यार्थ्यांना शेअर करून पुढील व्हिडिओसाठी आम्हाला प्रोत्साहित करा.